गेल्या 15 दिवसांमधील अतिवृष्टी आणि महापुरानं सोलापूर जिल्ह्याला प्रचंड तडाखा दिलाय. सीना नदीच्या महापुरासोबत बळीराजाचं आयुष्य सुद्धा वाहून गेलंय. शेतामध्ये काढणीला आलेल्या पिकांचा अक्षरशः चिखल झालाय.
सावकाश साहेब, या या या, कसं या, येऊ का तुम्हाला न्यायला?
हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतलेला आहे आणि त्यामुळे शेतकरी पूर्णपणे हतबल झालाय. आता उरलेलं पीक वाचवण्याचा प्रयत्न ट्रॅक्टर चिखलात अडकून पडलेला आहे. शेतकऱ्याची चोहोबाजूंनी कोंडी झालेली आहे. कर्ज काढून पीक घेतलं, मात्र आता निसर्गानं तेही हिरावून नेल्यामुळे जगायचं कसं हा पार्थ सवाल जगाचा पोशिंदा विचारत आहे. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी, पाहूयात.
solapur जिल्ह्यात आलेल्या महापुरामुळे शेतकऱ्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. ऑलरेडी कर्जबाजारीपणात असलेला शेतकरी राजा आता या महापुरामुळे देखील हतबल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मी सध्या उत्तर solapur तालुक्यातील तिरे या ठिकाणी आहे. शेतीची काय अवस्था झाली आहे हे आपण पाहू शकतो. या ठिकाणी जवळपास 3 एकर परिसरामध्ये मका हा लावण्यात आलेला होता. अक्षरशः हाताशी तोंडाशी आलेला घास आणि त्याची आता ही अवस्था झालेली आहे. काही शेतकरी बांधव आपल्यासोबत आहेत. दादा, काय नेमकी परिस्थिती?
सर, 3 एकर मका लावले, 3 एकराला लाख रुपये, 3 लाख रुपये खर्च, 1 लाख रुपये खर्च आला तर पूर्ण मका पुरामध्ये गेलेले, पूर्ण हातातोंडाशी आलेलं सर्व घास पूर्ण मातीत गेलेला आहे. आता काय करावं हेच कळलं नाही. सरकारने थोडी मदत करावी. काय करायचं, अडचण एवढी मोठी झाली तर लय अडचणीत आहे आम्ही. तर सरकारने थोडं आमचं विशेष असं लक्ष द्यावं.
एक युवा शेतकरी आहेत तुम्ही, काय भावना आहेत नेमक्या?
हे काय आता हे सर्व पाण्यात गेले, सगळं पूर्णपणे नासाडी व्हायला. आता ते गुरांना सुद्धा घालायचं म्हणलं तर धोका, ते गुरांना ट्रॅक्टरवर घेऊन जाताना तेच देखील घरापर्यंत पोहोचवत नाही, ट्रॅक्टर घुसाले.
जाता येत
हे पूर्णपणे आता दाणे त्याचे काढण्याच्या क्षमतेत वर होते.
अवस्था.
आता 15 दिवसामध्ये मका काढण्यासाठी आलेले होते, लाख रुपये खर्च झालेला आहे. एक 2-3 लाखाची मका झाली असते. पुढचं आमचं स्वप्न जे काय होतं या पिकावरती काय तर करू, त्या पिकावरती काय, पूर्णपणे असं पाण्यामध्ये गेलेलं आहे.
अक्षरशः गुडघ्या एवढं पाणी हे शेतामध्ये साचलेलं आहे. खरं तर पाणी हे आता ओसरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय, मात्र चिखल गाळ जो काही नदीच्या या महापुराच्या प्रवाहामध्ये आलेला होता तो आहे तसा या ठिकाणी अडकून पडलेला आपल्याला दिसून येतो आणि यामुळं शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय. लवकरात लवकर पंचनामे करावेत इतकीच माफक अपेक्षा आता शेतकऱ्याच्याकडून केली जाते. कॅमेरामॅन नागेश राशेंकरसह अभिषेक आदेप्पा, Zee 24 Taas, Tirhe, Solapur.